पंधरा दिवसांपूर्वी कमी जास्त प्रमाणात पडणाऱ्या पावसाने गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्राला चांगलंच भिजवलंय. दोन दिवसापूर्वी मुंबई तर काल गुरुवारी पुणे शहरात जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला. पुण्यात पावसाचा जोर एवढा होता की थेट लष्कर आणि एनडीआरएफच्या टीमला बोलवावं लागलं. आज शुक्रवारी सकाळी परिस्थिती काही प्रमाणात पूर्वपदावर आली आहे. पावसाने विश्रांती घेतली असून अनेक भागातील पाणी ओसरत आहे. पुण्यात गुरुवारी एकाच दिवसात सात जणांचा मृत्यू झालाय. मुंबईत शुक्रवारी सकाळी पावसाने विश्रांती घेतली आहे. मुंबईतील शाळा, महाविद्यालय आज सुरू राहणार आहेत, परंतु पुण्यासह आठ ठिकाणी सुट्टी असणार आहे. काल म्हणजेच गुरुवारी रात्रीपासून पुण्यासह राज्यात अनेक ठिकाणी पावसाने काहीशी विश्रांती घेतली आहे. त्यानंतर शुक्रवारी हवामान विभागाने पुन्हा काही जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलाय. त्यामुळे आठ जिल्ह्यांमधील शाळा, महाविद्यालय शुक्रवारी देखील बंद राहणार आहेत. त्यात ठाणे, नवी मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, पालघर, kolhapur, सांगली जिल्ह्यांचा समावेश आहे. पुण्यातील डेक्कन परिसरात पुलाची वाडी येथे शॉक लागून तीन तरुणांचा मृत्यू झालाय. कात्रज तलावात बुडून दोघांचा तर ताम्हिणी घाटात एका तरुणाचा मृत्यू झालाय. तसेच इंद्रायणी नदीत बुडून एका तरुणाचा मृत्यू झालाय. पुण्यातील माती गणपतीजवळ वडापाव विकणारा तरुण पाण्यात पोहण्यासाठी गेला असता वाहून गेलाय. पुण्यात वाहून गेलेल्या तरुणाचा पुणे पोलीस आणि एनडीआरएफच्या पथकांकडून शोध सुरू आहे. आज पुणे जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट मुंबई हवामान विभागाने दिलाय. तसेच नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, सातारा जिल्ह्यालाही रेड अलर्ट देण्यात आलाय. रत्नागिरीत रात्रीपासून जिल्ह्यातील पावसाचा जोर कमी झाला आहे. हवामान खात्याकडून जिल्ह्याला आज रेड अलर्ट देण्यात आलाय. जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहत आहे. जगबुडी नदी धोका पातळी तर गोदावरी नदी इशारा पातळीवर आहे. जगबुडी नदी धोका पातळीवर तर गोदावरी नदी इशारा पातळीवर आहे. जगबुडी नदीमधील पाण्याची पातळी नऊ मीटर तर गोदावरी नदी पाच पूर्णांक चाळीस मीटरवर आहे. गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर पाहता अनेक जिल्ह्यातील प्रशासन सतर्क झालाय. त्याशिवाय लष्कर आणि एनडीआरएफची टीमही अनेक जिल्ह्यात सक्रिय आहे. ज्या जिल्ह्यांना हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे तेथील नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. कामाशिवाय घराबाहेर जाऊ नका असंही प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.